तर आज आहे अक्षय तृतीया आणि त्यामुळे सगळ्यांची आवडती आज आमरस पुरी मी बनवणार आहे आणि तीही अगदी पारंपरिक पद्धतीने. आणि तुम्हाला माहिती आहे का, बरेच जण अक्षय तृतीयेनंतरच आंबा खायला सुरुवात करतात. तर सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 ते 2.5 वाटी गव्हाचं पीठ आहे. त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला घालायचं आहे रवा, जाडसर किंवा बारीक कुठलाही रवा यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर आपल्याला घालायची आहे. यामध्ये बिलकुल मोहन आपल्याला घालायचं नाहीये, तेलाचा वापर बिलकुल करायचं नाहीये आणि त्यामुळे ह्या पुऱ्या आहेत ना त्या अगदी खुसखुशीत आणि अगदी टम्म फुगतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी तेल पितात, त्यामुळे यामध्ये बिलकुल मोहन घालायचं नाही, फक्त रवा घालायचा आहे आणि घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. नेहमी आपण पुऱ्यांसाठी मळतो ना, अगदी सेम तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुल तेल न घालता ह्या पुऱ्या आपण बनवणार आहोत आणि तुमच्या लक्षात येईलच की ह्या पुऱ्या कशा होतात, अगदी मस्त होतात आणि कमी तेल पितात. तर घट्टसर असं पीठ आपण इथे मळून घेऊया आणि पीठ मळताना थोडीशी आपल्याला साखर घालायची, म्हणजे अगदी अर्धा चमचाभर आपल्याला साखर घालायची, त्यामुळे पुऱ्यांना रंग अगदी छान येतो, छान अशा गोल्डन आणि सोनेरी रंगाच्या पुऱ्या होतात. तर पीठ इथे आपलं मळून झालेलं आहे, घट्टसरच पीठ मळायचं, 10-15 मिनटं ते मुरत ठेवायचं आहे, तोपर्यंत पीठ छान मऊ होतं. तर पीठ इथे माझं झालेलं आहे मळून, तुम्ही पाहू शकता घट्टसर असं पीठ मळून घेतले. आता हे झाकून ठेवायचं आपल्याला 10-15 मिनटं आणि आता आपण आमरस करून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहेत आंबे, 3 आंब्याचा आमरस बनवून घेणार आहेत. आंबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आमरस नेहमीप्रमाणे आपण पारंपरिक पद्धतीने जसे बनवतो आंबे पिळून तसेच मी बनवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्प काढूनसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा कट करूनसुद्धा आमरस त्याचा बनवून घेऊ शकता. मी नेहमीप्रमाणे आपण जसं बनवतो, सगळेच जण बनवतात तसंच, आणि आम्हीही असंच बनवतो आंबे पिळून, तसेच आमरस इथे मी बनवून घेणार आहे. तर एक एक आंबा आपल्याला असा मऊ करून घ्यायचा आहे, लूज करून घ्यायचा आहे, म्हणजे दाबून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की यातला सगळा पल्प जो आहे ना तो सैलसर होतो आणि पूर्ण रस आंब्याचा त्यामधनं बाहेर येतो. तर या पद्धतीने आपल्याला आधी आंबा पिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आमरस अगदी झटपट तयार होतो आणि पूर्ण रस त्याचा आपल्याला व्यवस्थित काढता येतो, अजिबात रस त्याचा वाया जात नाही. तर या पद्धतीने आंबा पिळून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचं वरचं टोक काढून आपल्याला हा आंबा आमरस याचा काढून घ्यायचा आहे, पूर्ण रस काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि ही जी साल आहे ना ती बाजूला ताटात ठेवायची आहे, तुम्ही मुलांना खायला देऊ शकता किंवा ही सालसुद्धा पूर्ण स्वच्छ करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने बाकीचे हे आंबे आपल्याला पिळून घ्यायचे आहेत, म्हणजे सैल करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधला सगळा रस आपल्याला व्यवस्थित काढता येतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी सैलसर असे झाले आहेत, तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि एक जो आंबा मी सैल केलेला नाही तो पाहू शकता किती कडक आहे आणि जो सैल केलेला आहे त्याचा पल्प पूर्ण सैल झालेला आहे. तर रस आपण याचा काढून घेऊया, पुढचं टोक काढून.
लगेचच टोक काढायचं नाही, नाहीतर सगळा रस बाहेर उडतो आणि आंबा पूर्ण सैल व्यवस्थित करून घेता येत नाही. तर या पद्धतीने आधी सैल करून घ्यायचा आणि मगच त्यातला सगळा आमरस काढून घ्यायचा आहे. तर आता ह्यातल्या सगळ्या कोया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर आपला आमरस इथे झालेला आहे तयार. यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळसुद्धा घालून घेऊ शकता. आणि आंबा किती गोड आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. मी 4 चमचे इथे साखर घातलेली आहे. थोडंसं घालायचं आहे चिमूटभर मीठ. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मीठ घातल्यामुळे छान चव येते. म्हणजे कुठल्याही गोडाचा पदार्थ बनवताना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं त्यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालू शकता, पण मला आमरसमध्ये काही दुसरा फ्लेवर घातलेला अजिबात आवडत नाही, म्हणजे आम्हाला घरात कोणालाच आवडत नाही, म्हणून फक्त यामध्ये थोडीशी साखर आणि चिमूटभर घातलेलं आहे मीठ. आणि आपला आमरस इथे अगदी मस्त तयार झालेला आहे. पिळून घेतल्याच्या नंतर आमरस अगदी मस्त तयार होतो आणि असा हा आमरस प्यायलासुद्धा मस्त लागतो. तर आमरस आपला अगदी मस्त झालेला आहे, घट्टसर इथे झालेला आहे. आणि आता हा आमरस मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी. आणि आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर पुऱ्यांचं पीठही छान भिजलेलं आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये मस्त पीठ भिजतं आणि यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे 15 ते 20 मिनिटं पीठ मळल्यानंतर मुरत ठेवायचंच आहे, त्यामुळे रवा चांगला भिजतो आणि फुलतोसुद्धा. तर आता आपण या पिठाचे गोळे बनवून घेणार आहोत. म्हणजे आपण पुऱ्या किती मोठ्या किती छोट्या बनवणार आहोत त्यानुसार आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. फक्त तुम्हाला दाखवण्यापुरते इथे 7-8 गोळे मी बनवून घेणार आहे. बाकीच्या पुऱ्या मी संध्याकाळी म्हणजे रात्री जेवणाच्या वेळेस बनवणार आहे. तर फक्त 7-8 गोळे मी इथे बनवून घेणार आहे. तुम्हाला जर या पद्धतीने बनवत नसाल किंवा चपाती लाटून तुम्ही जर बनवत असाल पुऱ्या तर तसं बनवल्या तरी चालेल. मी नेहमीच याच पद्धतीने बनवते आणि या पद्धतीच्या पुऱ्या अगदी मस्त होतात आणि सगळ्या पुऱ्या व्यवस्थित टम्म फुगतात. तर पोलपट लाटण्याची ते तयारी करून घेतलेली आहे, सुक्कं पीठही घेतलेलं आहे ते मी. आणि आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर एकसारख्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जसं मगाशी म्हणाले, तुम्हाला या पद्धतीने जमत नसेल किंवा तुम्ही नेहमीप्रमाणे जशा बनवत असाल तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. म्हणजे चपाती लाटून किंवा वाटीच्या किंवा झाकणीच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेणार आहे एकसारख्या. आणि या पद्धतीने लाटलेल्या पुऱ्या अगदी व्यवस्थित फुगतात आणि छान तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. आणि आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे या पुऱ्यांना जास्त तेलही राहत नाही, म्हणजे कमी तेल पितात. तर सगळ्या पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आपल्या मस्त पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तेलही छान तापलेलं आहे. तर थोडासा तुकडा मी घालून पाहिलेला आहे यामध्ये, तर तेल अगदी मस्त तापलेलं आहे. तर आता आपल्याला पुऱ्या यामध्ये घालून तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक एक पुरी घालून घ्यायची आहे. ती फुगली की मग आपल्याला दुसरी पुरी घालायची आहे आणि ती फुगल्याच्या नंतर आपल्याला घालायची आहे तिसरी पुरी. कढई जेवढी मोठी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पुऱ्या घालून घेऊ शकता, पण पहिली पुरी फुलल्याच्या नंतर दुसरी पुरी घालायची आहे, म्हणजे सगळ्या पुऱ्या व्यवस्थित फुलतात.
तर तुम्ही पाहू शकता पुऱ्या आपल्या मस्त फुलत आहेत. मी 2 पुऱ्या घालून घेतल्या आहेत. आता तिसरी पुरी यामध्ये घालून तीही हलका हलका दाब देऊन आपल्याला तळून घ्यायची आहे आणि छान क्रिस्पी आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या दोन्ही बाजूने उलटपलट करून तळून घ्यायच्या आहेत. आणि पुऱ्या नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात आणि अजिबात चिवट किंवा वातट होत नाही. आता इथे पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तेल पूर्ण आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल आलं असेल तर ते पण निथळून जाईल. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. सुरुवातीला एक पुरी घालायची, ती फुलल्याच्या नंतर म्हणजे टम्म फुगल्याच्या नंतरच दुसरी पुरी घालून घ्यायची आहे आणि ती पण फुगवायची आहे. या पद्धतीने हलका हलका दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित फुगतात. आणि तेलसुद्धा चांगलं कडकडीतच तापून घ्यायचं, म्हणजे त्या वातट किंवा कडक होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की सुरुवातीच्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित तळल्या जात नाही, कारण तेल व्यवस्थित तापलेलं नसतं. तर तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे पुऱ्याही व्यवस्थित तळल्या जातात. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की पुऱ्या अगदी व्यवस्थित तळलेल्या आहेत आणि रंगही अगदी एकसारखा आलेला आहे. साखर थोडीशी घातली ना तर पुऱ्यांना छान सोनेरी रंग येतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जेव्हा तुम्ही पुऱ्या बनवताल ना त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजे पुऱ्या मस्त होतात. तर आपल्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त तेल त्यामध्ये राहणार नाही. आणि आता आपण पुऱ्या तळलेल्या ज्या आहेत ते काढून घेऊया. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की सगळ्या पुऱ्या अगदी छान गरगरीत टम्म फुगलेले आहेत आणि छान सोनेरी एकसारखा रंग आलेले आहेत, एकसारख्या तळले गेलेले आहेत. तर पुऱ्या आपल्या इथे तळून झालेले आहेत आणि आमरस पण आपला रेडी आहे. तर मस्त आपण आमरसपुरीचा ताट इथे वाढून घेणार आहोत. आमरस अगदी मस्त झालेला आहे आणि आपण आमरससुद्धा पारंपरिक पद्धतीनेच केलेला आहे, म्हणजे मिक्सरचा बिलकुल वापर यामध्ये केलेला नाहीये. आणि आंबे मस्त पिळून घेतलेले आहेत, त्यातला सगळा रस पल्प काढलेला आहे. बऱ्याच जणांना या पद्धतीने आमरस केलेला आवडतो आणि आम्ही सुद्धा याच पद्धतीने आमरस बनवतो. तर आमरस इथे वाटीत काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर छान अशा तळलेल्या टम्म फुगलेल्या पुऱ्यासुद्धा मी ताटात वाढून घेतलेल्या आहे आणि आपली आमरस पुरी इथे तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल आपल्या पुऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पुऱ्या कमी तेल पितात, जास्त तेल ह्याला राहत नाही. आणि पुऱ्यांना जर जास्त तेल राहिलं तर पुऱ्या खाण्याची मजाही येत नाही, अजिबात तेलकट पुऱ्या खाऊशी वाटत नाही. तर कमी तेल पिणाऱ्या आणि अगदी कमी तेलकट अशा ह्या पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि आपली आमरसपुरीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आज आहे अक्षय तृतीया आणि तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अक्षय तृतीयाला तुम्ही अशीच पारंपरिक पद्धतीने आमरसपुरी नक्की बनवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.